हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
हे एवढं जर होतं, एवढं जर शिवरूप राजांना ते करायचं होतं तर मग गेला आमच्याकडे कशाला आला? मी तुम्हाला त्याच्या पुढचं मी स्पष्ट सांगतो की एक वेळ रणजितसिंह नायक निंबाळकर आणि आमची तडजोड होऊ शकते, कारण निदान ते घर इथलं आहे. परंतु शिवरूप राजांच्या बरोबर मी तडजोड करणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल. अजितदादांना काय उत्तर द्यायचं आहे ते मी देईन.
आमदार झाल्यानंतर रामराजेंनी कारखान्यावरच पहिला डाव टाकला. कारखान्याचे इलेक्शन लावल्या, कारखान्याच्या विरोधात कोर्टात गेले, श्रीराम मंदिरामध्ये मिटिंग घेतली, झोनबंदी उठवली, लोकां लोकांना ऊस बाहेर घालायला लावला आणि कारखाना आर्थिक गर्गेत आणून बंद पाडला. स्वतःची राजकीय ताकद वापरली, फायनान्स बंद केला, नाक्यात तोंड्या करून हनुमंतरावांना अडचणीत आणण्यात आलं. आणि त्या दुर्दैवी त्या प्रवासामध्ये हनुमंतरावांचा त्या प्रेशरमध्ये असताना बेंद्राचं पेमेंट करण्यासाठी गेला असताना हनुमंतरावांचा त्या दिवशी अपघाती मृत्यू झाला. असे अनेक प्रसंग आहेत. मग सुभाष शिंदेचा तसाच वापर करण्यात आला, कृष्णचंद्र भोईट्यांचा तसाच वापर करण्यात आला, चिमणराव कदम साहेबांचा वापर करण्यात आला. या तालुक्यामधल्या नेते मंडळींचा वापर करून त्या नेते मंडळींना शेंगा खाऊन टरफल फेकल्यासारखं फेकल्याचा अनुभव आल्यानंतर तालुक्यामधली नेते मंडळी, तालुक्यामधली जनता, तालुक्यामधले सर्व कार्यकर्ते, मग ते कुठल्याही पक्षातले असेल ते जागे झालेले आहेत आणि आता फसायचं नाही असं ठरवण्यात आलंय. आणि मग रणजितसिंह निंबाळकरांच्या बरोबर तडजोड करू हे वाक्य कन्फ्युजन तयार करण्याकरता वापरलेलं वाक्य आहे. हे वाक्य रणजितसिंह निंबाळकर त्यांच्याबरोबर युती करायला कधीच तयार होणार नाही. काही सो सोन्याचं कार्पेट टाकलं तरी त्यांच्याबरोबर आम्हाला युती करायची नाही. ज्यांनी तालुक्याला ज्या पद्धतीने नागवलं, आपल्या तालुक्यातल्या संस्था बंद पाडल्या, आपल्या तालुक्यातले प्रकल्प बंद पाडले, आपल्या तालुक्यामध्ये निराशा आज लोकांच्या तरुण पोरांच्या ह्याच्यावर निराशा आहेत. आज कमिन्स सारखी कंपनी असेल त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांना चा निम्मा पगार खाल्ला जातो, निम्मा नाही सत्तर टक्के पगार तरुणांना पोरांचा खाल्ला जातो. ते पोरांना मिळणारा पगार पंचवीस सव्वीस हजार रुपये पगार असेल तर त्या पोरांना दहा हजार रुपये पगार खाल्ला जातो. यामध्ये तरुणांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि लोकांना माहिती आहे की आमच्या रक्ताचं पाणी करून आम्ही काम करतो बारा तास आणि आमचा पगार कोणतरी खात आहे.
हे निश्चितपणे तालुक्यामध्ये अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता येणाऱ्या विधानसभेला याचं चित्र तुम्हाला उमटल्याशिवाय राहणार नाही.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.